कोई भी सपना साकार करने के लिए सबसे जरूरी है सही कोच का होना. चुनिए
Ak Perfection Academy Arogya Sevak का
को और करें अपने सपना साकार. Download the app now.
नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जी आपण सुरू सिरीज सुरू केलेली आहे त्या सिरीजचा हा भाग क्रमांक सहा आहे. सर्वांनी काळजीपूर्वक अभ्यासायचा मित्रांनो. एक एक प्रश्न मित्रांनो एकदम एक्झाम ओरिएंटेड आहे, सिलेबस पॉईंट ऑफ व्ह्यूने आहे, म्हणून कुठल्याच प्रकार तुम्हाला स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारे व्हिडिओ बनवला तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा झाला पाहिजे. तर बघा, कुठल्याच प्रकार टाइमपास न करता आपण काय करूया तर प्रश्नांवरती चर्चा करूया. बघा, पहिलाच प्रश्न आहे की न्यूटनच्या पहिल्या नियमाला काय म्हणतात? तर बघा, जडत्वाचा नियम. बऱ्याचदा प्रश्न विचारतात की जडत्वाच्या नियमाला न्यूटनच्या कितव्या नियमाचं उदाहरण मानता येईल? तर बघा, पहिल्या नियमाचं. ओके, लक्षात ठेवा, कसाही प्रश्न आला तरी तो तुमचा चुकता कामा नये. तसेच यानंतरचा प्रश्न आहे की न्यूमोनिया या रोगाचा परिणाम कोणत्या अवयवावर होतो? तर फुफ्फुसावर होतो मित्रांनो, न्यूमोनिया आजाराचा. तसेच न्यूलँड्स हायड्रोजन पासून थोरियम पर्यंत एकूण किती मूलद्रव्यांची मांडणी करते? तर बघा छप्पन्न. ओके, सात आठ छप्पन्न. ओके, छप्पन्न मूलद्रव्यांचा शोध लागला होता मित्रांनो न्यूलँड्सच्या. यांनी काय केलं होतं तर आपल्या आवर्त सारणीमध्ये छप्पन्न मूलद्रव्यांना स्थान दिले होते न्यूलँड्सने, म्हणून यांच्या याला काय म्हणतात तर न्यूलँडची अष्टके. ओके, न्यूलँडची काय तर अष्टके. यानंतर बघा, पंचवार्षिक योजना ओझोन पट्टा वातावरणाच्या कोणत्या थरात आढळून येतो? तर सीतांबर. तसेच पक्ष्यांमधील बर्ड फ्लूची लागण करणारा सर्वात घातक विषाणू कोणता? तर तो आहे H five N one. Okay, तसेच मित्रांनो एच वन एन वन हा कोणत्या याचा विषाणू आहे सर्वांनी सांगायचं आहे, कोणत्या रोगाचा. तसेच पचन न झालेले अन्नपदार्थ व पाणी यांचे अभिशोषण कशात होते? तर मोठ्या आतड्यामध्ये होत असते. काय तर पचन न झालेले अन्नपदार्थ आणि पाणी यांचं अभिशोषण. तसेच बघा, पचनानंतर प्रथिनांचे रूपांतर कशात होते? तर अमिनो ऍसिडमध्ये होत असते, अमिनो आम्लामध्ये होत असते. तसेच पचनानंतर प्रथिनांचे रूपांतर कशामध्ये होते? तर अमिनो आम्ल, आताच बघितलं. तसेच पदार्थ द्रव्यामध्ये विरघळणे हा कोणता बदल आहे? तर हा भौतिक बदल आहे. मित्रांनो, कुठल्याही प्रकारे जर पदार्थ हा द्रव्यामध्ये विरघळत असेल म्हणजे मित्रांनो कुठेतरी बर्फाचं पाणी होणे हे काय तर नैसर्गिक बदल आहे, भौतिक बदल आहे. ओके, यानंतर बघा, पदार्थ माध्यमात प्रकाशाचे आपल्या घटक रंगात पृथक्करण होण्याच्या प्रक्रियेस काय म्हणतात? तर प्रकाशाचे अपस्करण म्हणतात. तसेच पदार्थातील वस्तूने एकक कालावधीत आक्रमिलेले अंतर म्हणजे काय? तर चाल होय. बघा, चाल म्हणजे काय असा सुद्धा प्रश्न विचारतात. तर बघा, पदार्थातील वस्तूने एकक कालावधीत आक्रमिलेले अंतर म्हणजे काय? तर चाल. तसेच बघा, पदार्थामधील द्रव संचय संचयाला त्या पदार्थाचे काय म्हणतात? तर वस्तुमान असे म्हणतात. तसेच परिपथातील प्रत्येक भागातून समान विद्युत धारा वाहत असते, लक्षात ठेवा. यानंतर बघा, परिस्थितीचा अभ्यास करणारे करण्यासाठी जे मूलभूत बघा परिस्थितिकीचा अभ्यास करणारे काय असते, इकोलॉजी असते, लक्षात ठेवा. ज्याच्यामध्ये परिस्थितिकीचा अभ्यास केला जाते त्या शास्त्राला काय म्हणतात तर इकोलॉजी म्हणतात. आणि परिस्थितीचा अभ्यास करण्यासाठी जे मूलभूत कार्यात्मक एकक वापरले जाते त्याला म्हणतात परिसंस्था. ओके, म्हणजे बघा परिसंस्थेचा अभ्यास कुठे करतात तर इकोलॉजीमध्ये करत असतात. यानंतर बघा पर्यावरणाला नुकसान न करणारे विद्युत स्रोत कोणते आहेत तर ते आहे जलविद्युत. बघा जलविद्युतमुळे कुठल्याच प्रकारे मित्रांनो पर्यावरणाला हानी पोहोचत नाही, नुकसान पोहोचत नाही. तसेच बघा पवन ऊर्जा सुद्धा आहे, याच्यामध्ये पर्यावरणाला नुकसान न करणारे विद्युत स्रोत. ओके, यानंतर बघा पहिला कृत्रिम उपग्रह रशियाने कोणत्या वर्षी अवकाशात पाठवला तर एकोणीसशे सत्तावन्न मध्ये मित्रांनो यांनी काय केलं होतं तर आपला कृत्रिम उपग्रह पाठवला होता मित्रांनो अवकाश अवकाशामध्ये, कोणी तर रशियाने. बघा मित्रांनो पुढे क्वेश्चन बघण्या अगोदर तुम्हाला एक खास अशी ऑफर देतो, जबरदस्त ऑफर आहे बघा, पाचशे रुपयाचा कोर्स. बघा काय म्हणते मी, पाचशे रुपयाचा कोर्स तुम्हाला आजच्या तारखेमध्ये फक्त दोनशे रुपयामध्ये प्रोव्हाइड करून देत आहे मित्रांनो. बघा पाचशे रुपयाचा कोर्स फक्त दोनशे रुपयात आजची ऑफर आहे मित्रांनो, सर्वांनी या ऑफरचा फायदा घ्यायचा आहे. बघा संपूर्ण आरोग्य सेवक तयारी करून घेणार आहे, दहा फुल मॉक टेस्ट घेणार आहे त्यामध्ये, आणि दररोज मित्रांनो पंचावन्न गुणांची जे की चाळीस प्रश्न तांत्रिक असतील आणि पंधरा क्वेश्चन जी केचे असतील, अशी पंचावन्न गुणांची तुमची काय करणार आहे मी तयारी करून घेणार आहे. म्हणून सर्वांनी काय करा, फक्त दोनशे रुपयामध्ये हा कोर्स आपल्या ताब्यात घ्यायचा आहे. सोबतच मित्रांनो दहा फुल मॉक टेस्ट आणि हे टेस्ट तर तुम्हाला डेली मिळतच आहे, परंतु तांत्रिक डायरी ज्यामध्ये आता सध्याच अडीच हजार क्वेश्चन आहेत मित्रांनो, प्लस यामध्ये दोन हजार क्वेश्चन ऍड करणार आहे. तसेच चालू घडामोडीची तीन हजार प्रश्नांची नोट्स आहे, त्यानंतर जी के जी के वन लाईनरची दोन हजार प्रश्नांची नोट्स आहे. हे सर्वच्या सर्व नोट्स तुम्हाला मिळत आहे. तसे मित्रांनो जे काही मराठी व्याकरण आहे, मराठी व्याकरणची नोट्स सुद्धा तुम्हाला उपलब्ध आहे याच्यामध्ये. ओके, ते आपण याच्यात ऍड केलेलं नाही परंतु कोर्समध्ये ऍड केलेली आहे, सर्वांनी त्याचा नक्की फायदा घ्यायचा आहे. फक्त किंमत आहे दोनशे रुपये, सर्वांनी फायदा घ्या. ओके, आता यानंतर बघा एकशे दोन क्रमांकाचा पानावरतील जे काही प्रश्न आहेत ते अभ्यासूया आपण. बघा आता पहिला कृत्रिम उपग्रह स्पुटनिक हा कोणत्या देशाने अवकाशात पाठवला तर रशियाने. ओके, रशियाने पाठवला होता मित्रांनो स्पुटनिक नावाचा काय तर बघा उपग्रह, ज्यामध्ये मित्रांनो लायका नावाची जी काही कुत्री आहे ही बसलेली होती. ओके, तसेच पहिली वसुंधरा परिषद कोणत्या ठिकाणी भरविण्यात आली तर Rio de Janeiro. Okay, Rio de Janeiro येथे भरली होती पहिली वसुंधरा परिषद. तसेच पहिली वसुंधरा परिषद कोणत्या वर्षी भरली होती तर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये भरली होती, नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये. तसेच पहिली हृदयरोपण शस्त्रक्रिया कोणत्या वर्षी करण्यात आली होती तर एकोणीसशे सदुसष्ट साली करण्यात आली होती मित्रांनो. यानंतरचा प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट आहे की पहिले आवर्तन सर्वात लहान आवर्तन असून त्यात किती मूलद्रव्ये आहेत तर दोन मूलद्रव्ये आहेत. ओके, तसेच बघा पहिले राष्ट्रीय आरोग्य धोरण कोणते तर एकोणीसशे त्र्याऐंशी. यानंतरचा प्रश्न बघा आपण, अतिशय इम्पॉर्टंट आहे, पहिल्यांदा कोणत्या परिषदेत पर्यावरण विषयक प्रश्नांची चर्चा झाली तर स्टॉकहोम. ओके, यानंतरचा प्रश्न पांढऱ्या रक्तपेशीचा जीवन कालावधी किती असतो तर तो असतो तीन ते चार दिवस.
तसेच पांढऱ्या रक्तपेशींची निर्मिती कोणत्या ठिकाणी होते तर मित्रांनो बोन मॅरोमध्ये होत असते, अस्थिमज्जामध्ये होत असते. अस्थिमज्जा काय तर bone marrow. Okay, bone marrow लक्षात ठेवायचं आहे. यानंतर बघा पाठीच्या कण्याचा अस्थिभंग झालेल्या रुग्णास कोणत्या बिछाण्यावर झोपवतात तर बघा कट कडक बिछाण्यावर झोपत असतात ज्या व्यक्तींना पाठीच्या कण्याचा अस्थिभंग झाला त्या रुग्णाला. तसेच बघा पाठीच्या कण्यात एकूण किती मणके असतात तर तेहतीस मणके असतात. त्यापैकी किती मणके मानेत असतात तर सात असतात. यानंतर बघा पाठीच्या कण्यात एकूण किती मणके आता बघितलं तेहतीस, आणि मेन म्हणजे काय तर हे किती मणके मानेमध्ये असतात तर सात असतात. ओके, यानंतर बघा पाणी शुद्धीकरणासाठी किती टक्के क्लोरीन असलेले विरंजक चूर्ण वापरतात तर तेहतीस टक्के विरंजक चूर्ण असलेले मित्रांनो काय वापरतात तर पाणी शुद्ध करण्यासाठी वापरत असतात क्लोरीन. ओके, यानंतर बघा अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, पाणी शुद्धीकरणासाठी आताच बघितलं क्लोरीन युक्त विरंजक चूर्ण वापरतात तेहतीस टक्के. ओके, पाणी शुद्धीकरणासाठी क्लोरीनचे द्रावण पाण्यात विरघळल्यानंतर, आता हा वेगळा प्रश्न आहे की द्रावण पाण्यात विरघळल्यानंतर जंतूंचा संपूर्ण नायनाट होण्यासाठी किती मिनिटाचा कालावधी लागतो तर बघा साठ मिनिटांचा कालावधी लागत असतो ज्यावेळेस क्लोरीन पाण्यामध्ये द्रावणामध्ये मिसळते त्यानंतर. ओके, यानंतर बघा पाण्याचा उत्कलनांक किती असतो तर तो असतो आठशे अंश सेल्सिअस. ओके, आठशे अंश सेल्सिअस एवढा असते मित्रांनो. यानंतर बघा पाण्याचे रासायनिक सूत्र कोणते तर एच टू ओ सर्वांना माहिती आहे, हायड्रोजनचे दोन अणू आणि ऑक्सिजनचा एक अणू मिळून काय तयार होते तर पाणी तयार होत असते. ओके, यानंतर बघा पाण्यात विरघळणाऱ्या जीवनसत्वाच्या गटात एकूण किती जीवनसत्वे असतात तर पाच असतात. तसेच पाण्यामध्ये काठी वाकडी दिसणे कशाचे उदाहरण आहे तर ते आहे प्रकाशाचे अपवर्तन. ओके, प्रकाशाच्या अपवर्तनाचे उदाहरण आहे मित्रांनो. तसेच पाण्यामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांचे वजनी प्रमाण असे असते तर बघा एकास आठ असते, कशाचे हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे. तसेच बघा पाण्यामध्ये हायड्रोजन व ऑक्सिजन यांचे वजन प्रमाण काय तर एकास आठ असंच बघितले. तसेच पानावरील केवडा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो तर लोहाच्या. ओके, लोह. तसेच पायझोमीटर कशासाठी वापरतात तर दाब मोजण्यासाठी वापरण्यात येणार आहे मित्रांनो पायझोमीटर. यानंतर बघा पायरुवेटमध्ये कार्बनचे किती अणू असतात तर दोन अणू असत असतात. तसेच पालक, अक्रोड, टोमॅटो, बटाटे, टरबूज, खरबूज यामध्ये जीवनसत्व सी आढळत असते, लक्षात ठेवा. तसेच पालकाच्या पानात कशाचे प्रमाण खूप असते तर बघा पालकामध्ये लोह असते, आयरन असते, लोह आयरन. ओके, यानंतर बघा पावसाच्या थेंबाचा आकार गोलाकार कशामुळे होतो तर मित्रांनो कुठेतरी पृष्ठ तणाव असतो, पृष्ठभागी असतो म्हणून. ओके, तसेच पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी कशाचा वापर करतात तर बघा क्लोरीनचा करतात, विरंजक चूर्णाचा वापर करत असतात, क्लोरीन युक्त विरंजक चूर्ण. ओके, यानंतर बघा पिण्याच्या पाण्यामध्ये फ्लुराईडचे प्रमाण किती लिटर असते तर शून्य पॉईंट पाच ते शून्य पॉईंट आठ मिलीग्रॅम. यानंतरचा प्रश्न बघूया आपण, पित्त हा रोग कोणत्या अवयवाशी संबंधित आहे तर तो आहे यकृताशी संबंधित. तसेच पित्ताशयात साठवलेल्या पित्ताचा मूळ स्रोत कोणता तर तो सुद्धा यकृतच आहे, लक्षात ठेवा.
यानंतरचा प्रश्न, पिवळ्या फॉस्फरस पासून तांबडा फॉस्फरस तयार करण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो? तर आयोडीनचा करत असतात. तसेच पुरुषांच्या त्यांच्या वजनाच्या किती टक्के स्नायू असतात? तर चाळीस टक्के असतात. तसेच पुरुष लिंग गुणसूत्र काय असते? तर बघा एक्स वाय असते आणि स्त्री काय असते? तर एक्स एक्स असते. तसेच पुरुषामध्ये बिन टाक्याच्या शस्त्रक्रियेस काय म्हणतात? तर एन एस व्ही म्हणतात मित्रांनो. ओके. तसेच पूर्ण दिवसांच्या नवजात बालकांचे स्वाभाविक वजन किती असते? तर पंचवीसशे ग्रॅम असते मित्रांनो, अडीच किलोग्रॅम. तसेच पूर्ण देशभरात सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? तर एकोणीसशे नव्वद मध्ये झाला होता मित्रांनो सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम. ओके. तसेच पूर्णवाढ झालेल्या प्रौढ मानवी शरीरात एकूण हाडे किती? तर बघा दोनशे सहा हाडे असतात. ओके, दोनशे सहा हाडे. बघा जवळपास तीनशे ते साडेतीनशे काय असतात. तर ला एक प्रश्न तुम्हाला होमवर्क म्हणून आहे, सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की लहान अवस्थेमध्ये म्हणजे बाळाला एकूण हाडांची संख्या किती असते, सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. तसेच बघा पूर्ण वाढ झालेल्या मानवी शरीराचा सांगाडा स्त्री आहे की पुरुष आहे हे कोणत्या हाडांवरून लक्षात येते? तर फक्त बघा पोल्विक गर्डल नावाचं जे काही हाड आहे यावरून आपल्याला लक्षात येते की ते जो काही सांगाडा आहे हा स्त्रीचा आहे की पुरुषाचा आहे. ओके, पोल्विक गर्डलमुळे. यानंतर बघा पृथ्वीच्या जवळपास किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? तर एकाहत्तर टक्के भाग आणि एकोणतीस टक्के काय तर जमिनीने व्यापलेला भाग आहे. तसेच बघा जमिनीने किती आहे? तर एकोणतीस टक्के आता बघितलं आपण. पृथ्वीवरील प्राण्यांचा सर्वात मोठा गट कोणता आहे? तर तो आहे संघ ऑर्थोपोडा. ओके, ज्यामध्ये कीटकनाशकं येतात मित्रांनो. हा सर्वात मोठा काय तर गट आहे प्राण्यांचा. तसेच पृथ्वीवरील वातावरणाची उंची सुमारे किती किलोमीटर आहे? तर ते आहे दोनशे किलोमीटर. तसेच पेंग्विन हे पक्षी आहेत, हे पाण्यात कशाच्या मदतीने पोहतात? तर बघा हे परच्या मदतीने काय करत असतात? पोहत असतात. यानंतर बघा पेनिसिलिनचा शोध कोण लावला? तर अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावलेला आहे पेनिसिलिनचा शोध. तसेच पेशीतील केंद्रकाचे अस्तित्व बाबतच्या अभ्यासात कोणत्या व्यक्तीचे प्रामुख्याने योगदान राहिले आहे? तर रॉबर्ट ब्राऊनचे राहिलेले आहे. यानंतर बघा अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की पेशीतील टाकाऊ पदार्थाला काय म्हणतात? तर गोल्गी पिंड असे म्हणतात. ओके. तसेच पेशींची ऊर्जा केंद्र कोणास म्हणतात? तर मायटोकॉन्ड्रियाला म्हणत असतात पेशींच्या ऊर्जा केंद्र. तसेच पेशींच्या अनियंत्रित वाढीमुळे शरीरात कोणत्या भागात पेशींची गाठ तयार होणे म्हणजे काय? तर बघा कर्करोग. बघा जर पेशींची गाठ तयार होत असेल म्हणजे अनियंत्रित पेशींची वाढ होऊन तिथं जर गो वाढ बघा त्यांची वाढ होऊन जर गाठ तयार होत असेल तर त्याला काय म्हणतात? तर कर्करोग म्हणतात मित्रांनो, कॅन्सर म्हणतात. ओके. यानंतर बघा पेशींच्या अनियंत्रित विभाजनामुळे कोणता रोग होतो? तर कर्करोग होतो, आताच बघितलं. तसेच बघा पेशीच्या परासरणीय दाब नियंत्रित कोण ठेवत असतो? तर मित्रांनो रिक्तिका म्हणजेच व्हॅक्युलस काय करत असतात? तर नियंत्रण ठेवत असतात. काय कशाचा? तर पेशीचा परासरणीय दाब. ओके. तसेच बघा पेशींचे ऊर्जा साठवणूक स्थान कोणते आहे? तर ते आहे मायटोकॉन्ड्रिया. तसेच पॉलिश केलेल्या धान्यांमधील कोणते जीवनसत्व नष्ट झालेले असते? तर ते असते जीवनसत्व ई. तसेच बघा पोझिट्रॉनचा शोध कोण लावला? तर अँडरसन यांनी लावलेला आहे. सर्वांना माहिती आहे मित्रांनो सर्वांना माहिती आहे प्रोटॉनचा कोण लावला, न्यूट्रॉनचा कोण लावला, त्यानंतर बघा न्यूट्रॉन झाला, प्रोटॉन झाला आणि इलेक्ट्रॉन यांचा शोध सर्वांना माहिती आहे. पण पोझिट्रॉन सुद्धा तुम्हाला अभ्यासणे गरजेचे आहे. पोझिट्रॉनचा शोध लावलेला आहे अँडरसन यांनी. बघा आता तुम्हाला माहिती असेल ईट पर नाच हे जे काही आहे ट्रिक, यावरून आपल्याला इलेक्ट्रॉन शोध कोण लावला, प्रोटॉनचा कोण लावला आणि न्यूट्रॉनचा कोण लावला हे समजते. बघा ई म्हणजे काय तर इलेक्ट्रॉन, ई ट, ई म्हणजे इलेक्ट्रॉन, ट म्हणजे काय तर थॉम्सन, म्हणजे इलेक्ट्रॉनचा शोध कोण लावला तर थॉम्सन यांनी लावलेला आहे. त्यानंतर ई ट बघा ई ट पर, प म्हणजे काय तर प्रोटॉन, प्रोटॉनचा शोध लावलेला आहे रुदरफोर्ड. ऑप्शनमध्ये रुदरफोर्ड नसेल तर काय येणार आहे, रुदरफोर्ड नसेल तर गोल्डस्टीन येत असते, लक्षात ठेवा. रुद रुदरफोर्ड आणि गोल्डस्टीन या दोघांनी सुद्धा कशात शोध लावलेला आहे तर बघा प्रोटॉनचा लावलेला आहे आणि न्यूट्रॉन राहिलं काय तर एन, न्यूट्रॉन म्हणजे काय तर बघा नाच, नाचफॉर पासून चॅडविक, जेम्स चॅडविक यांनी काय केलेलं आहे न्यूट्रॉनचा शोध लावलेला आहे. ओके बघा इलेक्ट्रॉनवर कोणता प्रभार असते तर ऋण प्रभार असते. तसेच बघा प्रोटॉनवर कोणता असते तर धन प्रभार असते आणि न्यूट्रॉनवर कोणता असते तर न्यूट्रल असते मित्रांनो, प्रभार रहित असते. यानंतर बघा पोटॅशियम या मूलद्रव्याचे अणुवस्तुमान किती आहे तर ते आहे एकोणचाळीस. यानंतरचा प्रश्न, पोलिओ रोगाचा विषाणू मानवी शरीरातील कोणत्या भागाला प्रभावित करतो तर मज्जासंस्थेला करत असतो मित्रांनो. तसेच पोलिओ या आजाराचा प्रसार कशामार्फत होतो तर पाण्यामार्फत होत असतो. यानंतरचा प्रश्न बघूया आपण, पोषक द्रव्य शरीरात घेऊन त्यांचा वापर करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात तर पोषण असे म्हणतात. ओके तसेच प्रकाश, उष्णता व हवा यामुळे कोणत्या जीवनसत्वाची पोषण मूल्य कमी होतात तर जीवनसत्व क. तसेच प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना दिशा बदलण्याच्या नैसर्गिक घटनेस काय म्हणतात तर प्रकाशाचे अपस्करण. ओके प्रकाशाचे अपस्करण. तसेच बघा प्रकाश झोत म्हणजे कमी विभव असलेल्या ढगांकडून जास्त विभव असलेल्या जमिनीकडे वाहणारा विद्युत प्रवाह होय. आता यानंतरचा प्रश्न अभ्यासूया, अतिशय इम्पॉर्टंट आहे. बघा अगोदर एकदा परत सांगतो, ॲड अतिशय महत्त्वपूर्ण आहे ही. हे तुम्हाला आयुष्याला बघा तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारी ॲड आहे ही. फक्त दोनशे रुपये मित्रांनो, तुम्हाला आरोग्यसेवक बनण्यापासून कोणी रोखत नाही. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, हा जो कोर्स आहे हा परचेस तर करायचाच आहे, परंतु याचा नियमितपणे जर तुम्ही सराव केला, दोन महिने जर सातत्य ठेवलं तर मित्रांनो तुम्हाला कोणीही आरोग्यसेवक रोखण्या बनण्यापासून रोखू शकत नाही. जबरदस्त क्वालिटी कंटेंट आहे, एकदम I B P S पॅटर्ननुसार आहे. ओके मेन म्हणजे तुम्हाला सांगतोय जे दहा मॉल मॉक टेस्ट आहेत ना हे पूर्ण डिस्ट्रीब्यूट आहेत, सेक्शनल आहेत. ओके मिक्स नाहीत, सेक्शनल आहेत. ओके तुम्ही डायरेक्ट सेक्शन चेंज करू शकता, तांत्रिक घटक विषय प्रत्येक अनालिसिस करू शकता सेक्शन वाईज. तसेच बघा यानंतरचा प्रश्न, प्रकाशाची गती सर्वप्रथम मोजण्याचा मान कोणत्या शास्त्रज्ञाकडे जातो तर आईन्स्टाईनकडे जात असतो. ओके यानंतर बघा प्रकाशाची गती सर्वप्रथम मोजण्याचा मान कोणाला जातो, आईन्स्टाईन यांना जातो. तसेच प्रकाशाचे पृथक्करण झाल्यास सर्वात जास्त विचलन एकाच रंगात होते, त्याचं नाव काय तर जांभळा. ओके यानंतर बघा प्रकाशाचे संक्रमण कसे होते तर सरळ रेषेत होत असते, केव्हाही तिरप वगैरे जात नसतो, सरळ रेषेमध्ये मित्रांनो प्रकाशाचे संक्रमण होते. यानंतर बघा प्रतिक्षिप्त क्रियेचा मार्ग म्हणजे काय तर रेटलेक्स आर हे कोठे तयार होतात तर बघा मेरुरज्जूमध्ये होत असतात आपल्या शरीरामध्ये. तसेच प्रत्यावर्धित विद्युत धारेची वारंवारता साधारण कशी किती असते तर पन्नास हर्ट्स एवढी असते. तसेच प्रत्येक पेशीमध्ये पेशीच्या वजनाच्या किती टक्के पाणी असते तर सत्तर टक्के पाणी असते. यानंतर बघा प्रत्येक वृक्कांमध्ये सुमारे किती लाख नेफ्रॉन्स असतात तर दहा लाख नेफ्रॉन्स असतात मित्रांनो. तसेच प्रथम गर्भ हृदयध्वनी रिकामी जागा आठवड्यादरम्यान ऐकायला येतो तर अठरा ते वीस वयादरम्यान लक्ष आठवड्यादरम्यान. तसेच बघा प्रथिनांचे रूपांतर अमिनो आम्लात खालीलपैकी कोणती विकार करते तर ते करत असते ट्रिप्सिन नावाचं प्रथिन. मित्रांनो प्रथिनांचं रूप रूपांतर ट्रिप्सिन काय करत असते तर अमिनो आम्लामध्ये करत असते. तसेच प्रथिन ऊर्जा कुपोषणांमध्ये कोणती संस्था दुर्बल होते तर श्वसन श्वसन होत असते. तसेच प्रथिनांची कार्ये कोणती आहेत तर बघा एक आहे रोग प्रतिकारक क्षमता निर्माण करणे, दोन आहे शरीराची झीज भरून काढणे, तीन आहे शक्ती निर्माण करणे आणि चार आहे मांसपेशींची क्रिया. यानंतर बघा प्रथिनांच्या पचन व शोषणासाठी रिकामी जागा माध्यम आवश्यक असते तर ते असते आम्ल. तसेच प्रथिनांच्या रचनात्मक स्थिरीकरणात महत्त्वाची भूमिका पोषण द्रव्य आहे तर बघा ते आहे गंधक. तसेच बघा प्रथिनांपासून प्रतिग्रॅम किती ऊर्जा मिळते तर चार किलोग्रॅम मिळत असते. ओके, आणि प्रथिनांमध्ये काय असते तर बघा सल्फर व फॉस्फरस हे दोन असतात मित्रांनो घटक. यानंतर बघा प्रथिनांमध्ये काही प्रमाणात कॅल्शियम, लोह, तांबे, गंधक व आयोडीन ही खनिजे सुद्धा असतात, लक्षात ठेवा. प्रथिनांमध्ये काय काय असते, प्रोटीन्समध्ये काय काय असतात. ओके, यानंतर बघा प्रथिने हे काय असते तर शरीर निर्माणक अन्न आहे. तसेच प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत मातेला किती रुपये लाभ दिला जातो तर पाच हजार एवढा लाभ दिला जातो. यानंतरचा प्रश्न प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणासाठी आहे तर बघा गरोदर महिलांसाठी असणारी योजना ही. तसेच प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत मातेला किती रुपये लाभ दिला जातो पाच हजार रुपये एवढा लाभ देण्यात येतो. यानंतर बघा प्रशीतक म्हणून कशाचा वापर केला जातो तर मित्रांनो फ्रेऑनचा जो काही वापर आहे हा प्रशीतक म्हणून काय केला जातो तर वापर केला जातो. एक मिनिट वेळ द्या फक्त, बघा एक मिनिट फक्त. बघा यानंतरचा प्रश्न आहे की प्रसूतीच्या वेळी रक्तस्राव थांबविण्यासाठी त्या स्त्रीला बघा त्या स्त्रीला कोणते जीवनसत्व दिले जाते तर ते दिले जाते जीवनसत्व के, कारण की मित्रांनो कुठंतरी रक्ताचा प्रवाह हा होत असतो त्यामुळे तो थांबण्यासाठी. ओके, रक्तस्राव थांबविण्यासाठी मित्रांनो त्या स्त्रीला काय देतात जीवनसत्व के म्हणजे जीवनसत्व के. यानंतर बघा प्राणी पेशीतील कोण टाकाऊ पदार्थ तसेच अन्न साठवते तर रिक्तिका, ज्यालाच काय म्हणतात व्हॅक्युलस, आताच बघितलं आपण. यानंतरचा प्रश्न प्राणी पदार्थापासून मिळणाऱ्या प्रथिनांना काय म्हणतात तर फर्स्ट क्लास प्रथिने म्हणतात. तसेच प्राण्यांमध्ये न सापडणाऱ्या ऊतीचे नाव सांगा तर विभाजी ऊती आहे. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र येथे गरोदर स्त्रियांची नोंद कोणत्या क्रमांकाच्या रजिस्टरमध्ये केली जाते तर पंधरा क्रमांकाच्या रजिस्टरमध्ये केली जाते. तसेच बघा प्रामुख्याने कुठला रोग आहे की जो विशिष्ट प्रकारच्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे न होता दुसऱ्या कारणाने होतो तर हर्पीज नावाचा रोग. यानंतरचा प्रश्न प्रिन्सिपिया हा ग्रंथ कोणत्या शास्त्रज्ञांनी लिहिला आहे? तर तो लिहिलेला आहे आयझॅक न्यूटन यांनी. यानंतरचा प्रश्न, प्रोटॉनचा शोध कोण लावला? तर गोल्डस्टीन यांनी लावलेला आहे. बघा काही पुस्तकामध्ये रुदरफोर्ड सुद्धा देतात, कन्फ्यूज होऊ नका, दोघांचं सुद्धा नाव आहे, फक्त फर्स्ट प्रायोरिटी गोल्डस्टीनला द्यायची आणि सेकंड रुदरफोर्डला. ओके, यानंतर बघा, प्रौढ माणसाच्या शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण प्रति शंभर मिली रक्तात किती असते? तर ते असते चौदा ग्रॅम. किती असते मित्रांनो? चौदा ग्रॅम असते. ओके, यानंतरचा प्रश्न, यानंतरचा प्रश्न बघूया आपण. प्रौढ मानवीय नराच्या शरीराच्या वजनाच्या एकूण किती टक्के भाग पाणी असते? तर साठ टक्के असते. तसेच प्रौढ व्यक्तीच्या श्वासोच्छवासाचा दर प्रति मिनिटाला किती असतो? तर तो असतो पंधरा ते अठरा. ओके, यानंतर बघा, प्रौढ व्यक्तीला साधारणपणे प्रति एक किलोग्रॅम वजनामागे एक ग्रॅम प्रथिनांची काय असते? तर आवश्यकता असते. तसेच प्रौढ व्यक्तीस दररोज किती मिलीग्रॅम कॅल्शियमची गरज असते? तर बघा बत्तीसशे तीन हजार दोनशे मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते. यानंतर बघा, प्लॅनेरिया या बहुउद्देशीय सजीवांत कोणत्या पद्धतीने प्रजनन घडून येते? तर बघा एकच उत्तर आहे पुनर्जनन. यानंतरचा प्रश्न बघा, प्लेग हा आजार ह्या जीवाणूमुळे होतो? तर बघा यार्सिनिया पेस्टिस मुळे होत असतो. ओके, आणि हा प्राणीजन्य रोग आहे. तसेच बघा, प्लेगवर नियंत्रण करणाऱ्या लसीचे संशोधन, बघा हे जीवाणू आहे आणि प्राणी जर विचारलं तर तो कोणता असतो? उंदरापासून मित्रांनो काय होत असते? प्लेग होत असते. ओके, प्लेगवर नियंत्रण करणाऱ्या लसीचे संशोधन कोणत्या वैज्ञानिकाने केले? तर डॉक्टर हाफकिन यांनी केलेले आहे. तसेच फळांच्या व भाज्यांच्या वितंचकीय तांबूसीकरणास मुख्य वितंचक कोणते? तर ते आहे पॉलिफेनॉल ऑक्सिडेज. ओके, तसेच फळे हवाबंद करताना आणि लोणच्याचे मीठ ही भूमिका बजावते तर अँटीऑक्सिडंट. यानंतरचा प्रश्न बघूया आपण, फादर ऑफ बॅक्टेरियोलॉजी कोणाला म्हणतात? तर बघा जीव बघा फादर ऑफ बॅक्टेरियोलॉजी असा जर प्रश्न आला तर त्याचं एकच उत्तर आहे लिव्हन हुक, लिव्हन हुक आहे. तसेच फायलेरिया या रोगात रक्ताचे नमुने कोणत्या वेळी घेतले जातात? तर रात्री घेतले जातात मित्रांनो. यानंतर बघा, अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आपण एकदम फास्ट रिव्हिजन करून घेत असतो, जेणेकरून परीक्षेमध्ये तुम्हाला आउट ऑफ गुण मिळतील, ऐंशी पैकी ऐंशी गुण मिळतील तांत्रिक घटकामध्ये. म्हणून सर्वांनी काय करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि जास्तीत जास्त शेअर करायचं मित्रांनो. आपल्या मित्रांना सुद्धा आपल्याबरोबर याचा फायदा झाला पाहिजे हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला काय करायचं, लेक्चरला शेअर करायचं आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचं आहे. ओके, आता यानंतरचा प्रश्न बघा, फायलेरियासिस या रोगाचे वर्गीकरण कोणत्या गटात करता येईल? तर बघा एंडेमिकमध्ये करतात. तसेच फायलेरिया हा रोग कोणत्या डासांमुळे होतो? तर बघा क्युलेक्समुळे होत असतो. क्युलेक्स नावाच्या डासांमुळे काय होतो? तर फायलेरिया होतो. ओके, लक्षात ठेवा, फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते? तर रक्ताचे शुद्धीकरण करणे हे फुफ्फुसाचे मुख्य कार्य आहे. तसेच फुफ्फुसाचे रोग होण्यास काय कारणीभूत ठरते? तर नायट्रोजन ऑक्साईड. ओके, बघा फुफ्फुसाचे मुख्य कार्य काय? रक्ताचे शुद्धीकरण. म्हणजे काय, कुठंतरी आपल्या ब्लडमध्ये बघा आपल्या ब्लडमध्ये कुठंतरी ऑक्सिजनचा पुरवठा चांगल्या प्रमाणे झाला पाहिजे, याकरता बघा हे कार्य करत असते. तसेच फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडियाचे जे काही मुख्यालय कुठे आहे तर हे डेहराडून उत्तराखंड येथे आहे. तसेच फॉस्फरस असलेले खनिज कोणते आहे तर बघा अपाटाईट आहे. ओके, यानंतर बघा ब जीवनसत्वे एकूण किती प्रकारची आहेत तर ते आहेत आठ प्रकारची. किती प्रकारची आहे? आठ प्रकारची आहे. तसेच बंगळूर येथे कोणत्या वर्षी राष्ट्रीय क्षयरोग संस्थेची स्थापना करण्यात आली तर एकोणीसशे एकोणसाठ साली. तसेच बंदी जीवन हे पुस्तक कोणाचे आहे तर बघा सच्चिंद्रनाथ सन्याल यांचे बंदी जीवन नावाचे जे काही पुस्तक आहे ते आहे. तसेच बंदुकीतून सुटलेली गोळी लठ्ठ्यामध्ये जोरात घुसते हे न्यूटनच्या कितव्या नियमाचे उदाहरण आहे तर बघा हे न्यूटनचा दुसरा नियम आहे. आणि जडत्वाचा नियम कितवा आहे तर तो आहे पहिला. बघा क्रिया प्रतिक्रियेचा नियम कितवा आहे तर तो आहे तिसरा. तसेच बर्फाचे पाण्यात रूपांतर होणे हा कोणता बदल आहे तर तो आहे भौतिक बदल. अगोदर सुद्धा आपण अभ्यासलं, आता सुद्धा अभ्यासत आहे की पाण्याचे बर्फात बघा पाण्याचे बर्फात रूपांतर होणे आणि पर, बर्फाचे पाण्यात रूपांतर होणे हे काय तर बघा भौतिक बदल आहेत. तसेच बऱ्याच फुलांना आधारासाठी जे देत असतो त्याला काय म्हणतात तर पुष्पवृंत, ज्यालाच काय म्हणतात पेडिसेल. तसेच बल्ब फिलामेंट कशापासून बनलेले असतात तर बघा टंगस्टन या धातूपासून जे काही बल्ब फिलामेंट असतात, जो बल्बमधील मित्रांनो जो बारीक तार असतो ना हा टंगस्टन धातूपासून बनलेला असतो. तसेच बहिर्वक्र आरशाचे नाभी अंतर कसे असते तर ते असते ऋण. यानंतर बहिर्वक्र आरशाचे नाभी अंतर कसे तर ऋण असते. ओके, यानंतर बघा बायकार्बोनेट धुण्याचा सोडा व लिंबाचा रस मिसळल्यास कोणती अभिक्रिया होते तर जलदगती नावाची जी काही क्रिया आहे अभिक्रिया हे होत असते. तसेच बालक चार व ते सहा महिन्याचे होईपर्यंत मातेने बाळाला काय करावे निव्वळ स्तनपान करावे. ओके, चार ते सहा महिन्यापर्यंत. बघा सहा महिन्यापर्यंत जर विचारलं तर निव्वळ मातेचे काय पाहिजे तर दूध पाहिजे, लक्षात ठेवा. यानंतरचा प्रश्न, बालकांच्या व महिलांच्या आरोग्य सेवेसाठी महाराष्ट्र शासनाने चालू केलेली नवीन रुग्णवाहिकेचे नाव काय तर बघा वात्सल्य आहे. वात्सल्य करंटच्या दृष्टिकोनातून अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, एकदम लाईक करा मित्रांनो प्रश्न आवडला असेल तर. यानंतर बघा बालकुपोषणाच्या संदर्भात कोण कार्य करतो तर बघा अभयबंग हे करत असतात. यानंतर बालमृत्यू कमी करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्रात बेबी केअर किट योजना कधीपासून सुरू करण्यात आली तर बघा सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीस. बघा सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीस या दिवसापासून मित्रांनो काय केलेलं आहे तर महाराष्ट्रामध्ये बेबी केअर किट योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. कशासाठी तर बघा एकच उद्देश आहे बालमृत्यू कमी करण्याच्या उद्देशाने. तसेच बघा बाळाच्या तीन महिने वयाला मेंदूचे वजन प्रौढपणापेक्षा किती टक्के असते तर ते असते चाळीस टक्के. यानंतर बघा बाळाला वरचा आहार सुरू केल्यावर पालक, गाजर, लाल भोपळा, त्यानंतर पपई, आंबा हे देता येऊ शकतो, लक्षात ठेवा. यानंतर बघा बिगर आदिवासी साधारण भागामध्ये एकूण किती लोकसंख्येला एक प्राथमिक आरोग्य केंद्र असते तर तीस हजार. आणि बघा आदिवासी जर एरिया असेल तर फक्त तिथं तीन हजार जरी लोकसंख्या असली तरी चालेल. ओके, प्राथमिक आरोग्य सेवा केंद्र ओपन करण्यासाठी. यानंतर बघा बिसाकोडिल हे औषध कोणत्या समूहातील आहे तर ते आहे लॅक्सेटिव्ह. तसेच बीसीजीची लस कुठे दिली जाते तर मित्रांनो डाव्या दंडाच्या वरच्या बाजूला.
कुठे देतात? डाव्या दंडाच्या वरच्या बाजूला. आणि बीसीजीची लस काय तर बघा कुठेतरी आपल्याला क्षयरोग म्हणजेच काय तर टीबी होऊ नये याकरता दिली जाणारी लस आहे आणि ही देत असतात डाव्या दंडाच्या वर वरच्या बाजूला. यानंतर बघा बीजांकुरणाच्या वेळी जमीन पाण्याखाली असल्यास बिया काय करतात तर अनानिल श्वसन करत असतात. तसेच बेटी पचा बचाव आणि बेटी पढाव या योजनेचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी झाले तर पानिपतमध्ये झाले होते मित्रांनो, पानिपत. तसेच बेडूक हा प्राणी कोणत्या वर्गामध्ये मोडतो तर बघा हे उभयचर असतात. तसेच बेडूक पाल यांचा समावेश कोणत्या प्राणी वर्गात होतो तर उभयचरमध्ये होतो, आताच बघितलं आपण. बेरीबेरी हा रोग जो काय आहे हा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो तर जीवनसत्व ब. तसेच बेरिलियम या मूलद्रव्यांचा अनुअंक किती आहे तर तो आहे चार. बघा बेरिलियम या मूलद्रव्याचा अनुअंक किती आहे तर चार आहे. तसेच बॉडी मास इंडेक्स मध्ये शरीरातील कोणत्या घटकांचे अंदाजित प्रमाण दर्शविले जाते तर बघा चरबीचे. ओके, बॉडी मास इंडेक्स मध्ये काय दाखवतात तर चरबीचे परिणाम बघा प्रमाण दर्शवतात आपल्या शरीरामध्ये किती चरबी आहे तर. ओके, तर मित्रांनो अतिशय इम्पॉर्टंट ऑफर सांगत आहे परत एकदा, संपूर्ण आरोग्य सेवक तयारी फक्त दोनशे रुपयामध्ये आहे. त्यामध्ये तुम्हाला काय मिळत आहे तर दहा फुल मॉक टेस्ट, त्यानंतर तांत्रिक डायरी, चाला चालू घडामोडी नोट्स ज्यामध्ये तीन हजार प्रश्न आहेत मित्रांनो, याच्या बाहेर एकही प्रश्न येत नाही. त्यानंतर बघा दोन हजार G K one liner notes, दररोज पंचावन्न प्रश्नांची मॉक टेस्ट. बघा पंचावन्न प्रश्न कसे असतील तर चाळीस प्रश्न तांत्रिकचे आणि पंधरा प्रश्न जी केचे असतील, असे टोटल तुमची दररोज एकशे दहा गुणांची तयारी करून घेण्यात येणार आहे. ओके, आणि मॅथेमॅटिक्सचा प्रश्न राहिला तर मित्रांनो युट्यूबवर तुम्हाला स्वतंत्ररित्या आपण काय करत असतो मॅथेमॅटिक्स आणि जी काही बुद्धिमत्ता याची तयारी करून घेत असतो. म्हणून सर्वांनी काय करायचं मित्रांनो एकदम काळजीपूर्वक या जे ऑफर आहे याचा फायदा घ्यायचा आहे. किंमत वाढण्या अगोदर मित्रांनो पाचशे रुपयाची जी काही नोट्स आहे ते फक्त दोनशे रुपयामध्ये प्रोव्हाइड करून देत आहे पूर्ण कोर्स. ओके, तसं जर वाजवी जर पाहिलं तर पाचशे रुपयाचा कोर्स आहे मित्रांनो, फक्त मिळत आहे तुम्हाला आता दोनशे रुपये आजच्यासाठी. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच, आपण इथंच थांबूया. ओके, धन्यवाद.